म्हणून तर मी म्हणतो या पोरींनी स्वतःचं रक्षण करण्याची तयारी ठेवली पाहिजे, तरच तसल्या राक्षसांना अक्कल येईल.
हो अण्णा, आता तर पुरी 12 बोड्याच्या झाले त्या. आई बापाच काय घेऊन बसला अण्णा? पुरी तर आता कुशाल पोराला घेऊन आता लॉजवर जाते.
अरे संत्या, अरे कशाला त्या दुसऱ्याच्या लेकराविषयी वाईट वांगाळ बोलतोस?
बस के बस, जावे अण्णाकडे बस गाडी. बघूया काय म्हणते त्यांना. अगं बस के, तुझी एवढी हिंमत, मला मारलंस तू. आता बघ नुसतं काय करतो आणि काय नाही ते. तुला कळ, त्याचा बदला चांगलाच घेणार मी, सुट्टी नाही देणार, लक्षात ठेव.
तू जा, तुला जे काही करायचंय ना ते तू कर. तुझ्या असल्या पोकळ धमक्यांना मी नाही घाबरत.
हे काय तुझं टायमिंग आहे का यायचं कॉलेजचं? सकाळी तुझ्या बानं सांगितलं होतं 12 वाजता यायला. कुठे गेले होतीस तू? कॉलेजला गेलीस का कुठे गेलतीस?
तुला माहिती आहे ना कॉलेजला गेलते? कॉलेजला जाऊन पण अशी करतेस. कर अजून गावभर कालवा सगळ्या, सांग सगळ्या. हे बघ, प्रेम सगळं एका बाजूला, पण ते बघत बघत मला घरची कामं पण बघावी लागतात.
तुला सदा कायम कामातच गाडलेली असते.
अरे एवढा जिद्दी आणि एवढा हट्टी माणूस ना मी पहिल्यांदा बघितला असेल.
होय ग, ते मला काय सांगू नकोस. मला उद्या वेळ पाहिजे तर पाहिजे.
गावातले लोक तुला काय पण सांगते, त्यांच्या विश्वास ठेवणार आहेस का तू?
बरोबर आहे भैया, बरोबर आहे.
हा मग.
बघ, सुधार सुधार, अजून परत मला सांगायला लावू नको. हे संत्या, सांग त्याला. तुमच्या अंगात चांगलीच मस्ती आहे रे, एकदा बघितली पाहिजे. जावा आता, काम आहे मला.
वाचवा, काय मला इथं?